संपूर्ण विश्वाला शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, हिंदवी स्वराज्याचे आद्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्या महान मातेने या स्वराज्यासाठी सूर्यासारखा तेजस्वी आणि ओजस्वी पुत्र दिला त्या महान माता राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचं तोरण बांधून रयतेचं राज्य निर्माण करणारा आणि महाराष्ट्राचा मानबिंदू असणारा राजा शिवछत्रपती, पाली भाषेचे उपासक बुद्धभूषण ग्रंथाचे रचनाकार शिवपुत्र धर्मरक्षक संभाजी महाराज, नाचू कीर्तनाच्या रंगीत ज्ञानदीप लावी जगी या अभंगाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या मातीतलं आणि पंढरपूरच्या वाळवंटातलं ज्यांनी संत परंपरेतलं पहिलं वारकरी कीर्तन केलं आणि ही कीर्तन परंपरा ज्यांनी पंजाब प्रांतामध्ये नेली अशा आपल्या हिंगोली जिल्ह्याचं भूषण असणारे संत शिरोमणी नामदेव महाराज, जे का रांजणे गांजरे त्याचे जो म्हणे आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणवा या अभंगाच्या माध्यमातून दीन दुबळ्या वंचित लोकांना आपलंसं करणारे जगद्गुरु जगतमान्य वैकुंठवासी संत तुकोबाराय. एका हातामध्ये फुटलेला मडका आणि एका हातामध्ये तुटलेला झाडू एवढी ज्या माणसाची इस्टेट होती, प्रॉपर्टी होती, संपत्ती होती, पण संपूर्ण गावागावाला स्वच्छतेची श्रीमंती बहाल करणारे संत गाडगे बाबा, करोनी ग्रामसफाई नाली मोरी ठाई ठाई या ग्रामगीतेच्या माध्यमातून गावचं गाव पण सांगणारे आपल्या महाराष्ट्राचं भूषण असणारे संत तुकडोजी महाराज. आणि खऱ्या अर्थानं ज्या महामानवांना आपल्याला या ठिकाणी एकत्र येण्याचा अधिकार दिला, ज्यांच्या संविधानामुळे आपण या ठिकाणी एकत्र आलो, एकत्र बसलो, एका वर्गामध्ये आपण शिक्षण घेतो आणि सर्वात महत्वाचा कानमंत्र दिला तो म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश देऊन आपल्या भारतीय संविधानाचे शिल्पकार असणारे बोधिसत्व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्याच विचारांचा वारसा पुढे घेऊन जाणारे आणि या महाराष्ट्राचे अखेरचे समाजसुधारक, ज्यांनी नेहमी सांगितलं बदल घालून खावं सांगून गेले माझं भीमराव असा संदेश देणारे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, या देशातल्या पहिल्या मुस्लिम शिक्षिका फातिमा शेख, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केलं. या पंक्तीमधून, या वाक्यामधून खऱ्या अर्थाने शिक्षणाचं महत्व सांगून तुमच्या आमच्या आया बहिणींसाठी शिक्षणाची कवाड उघडणारे खऱ्या अर्थाने या देशाचे शिक्षण सम्राट म्हणून आपण ज्यांच्याकडे बघतो असे बा महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी या अभंगाच्या माध्यमातून हा महाराष्ट्र संत परंपरेत गुंतलेला आहे असं सांगणारे संत सावतामाळी, या सर्व महामानवांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. आणि हा जो काही या ठिकाणी कार्यक्रम आहे हा कार्यक्रम सन्माननीय मांडे सरांनी आपल्यासाठी आयोजित केलेला आहे. खरं तर हा मार्गदर्शन शिबिराचा कार्यक्रम याच्यामधून विचारांचं सुद्धा या ठिकाणी देवाणघेवाण होतच असतो. या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले बरेचसे मान्यवर आहेत जे आपल्या या ठिकाणी बहुमूल्य असं मार्गदर्शन करणार आहेत, त्यांचे विचार सुद्धा आपल्या समोर सादर करणार आहेत. या विचारांमधून एक जर विचार आपण घेऊन गेलं तर खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्याचं सोनं सुद्धा होऊ शकतं. म्हणून या विचारांवर विचार सुद्धा तुम्ही केला पाहिजे.
एक वाक्य आहे डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब यांचं, जे की आपल्या भारताचे राष्ट्रपती होते, ज्यांना आपण खऱ्या अर्थानं मिसाईल मॅन म्हणून ओळखतो. ते नेहमी सांगत असतात की यशस्वी झालेल्या व्यक्तींचे चरित्र वाचण्यापेक्षा जे लोक अपयशी झाले त्यांचे चरित्र वाचले पाहिजेत, जे लोक यशस्वी झाले त्यांच्यापेक्षा अपयशी लोकांच्या कथा वाचल्या पाहिजेत. कारण अपयशामधून आपल्याला खूप काही शिकता येतं, अपयशामधून आपल्याला खूप चांगले धडे मिळतात. कारण जे जे लोक अपयशी झालेले असतात त्यांचा अनुभव आपल्याला खरं तर यशाच्या मार्गावर नेणारा असतो. म्हणून अपयशी माणसाला सुद्धा तेवढंच महत्व असतं जेवढं यशस्वी झालेले असतात, लक्षात घ्या. आणि दुसरं एक त्यांचंच वाक्य डॉक्टर APJ Abdul Kalam साहेबांचं की बाबा वर्गामधला सर्वात हुशार विद्यार्थी हा पुढच्या बेंचवर नसतो, तो पाठीमागच्या बेंचवर असतो. म्हणून पाठीमागच्या बेंचवरचा विद्यार्थी सुद्धा कधी कमी नसतो, तर तो सुद्धा तेवढाच महत्वाचा असतो जेवढा महत्वाचा आपल्याकडं एखादा काजवा असतो जो कुठेतरी आपल्याला एक नवी ऊर्जा भरण्याचं काम करत असतो. आता असं म्हणले की मांडे सर पाठीमागे बसलेल्या खुर्चीवरचे लोक म्हणाले बरं आहे, आमचा पुढे काही नंबर लागला नाही. औंढासारखा तालुका जो पूर्णपणे शहरी सुद्धा नाही आणि पूर्णपणे ग्रामीण सुद्धा नाही, थोडक्यात शहरी भाग आणि ग्रामीण भाग यांच्यामध्ये जोडणारा एक दुवा म्हणून आपला तालुका आहे औंढा. इथं नगरपंचायत आहे, बरोबर, नगरपंचायत आहे, म्हणून एवढा काही हा भाग आपला विकसित नाही, तरी सुद्धा अल्पविकसित, कारण मी अविकसित म्हणू शकत नाही, कारण औंढा कुठेतरी विकासाच्या मार्गावरती आहे. म्हणून अल्पविकसित सारख्या औंढ्यामध्ये सुद्धा डिजिटल बोर्डच्या माध्यमातून आपल्याला शिकायला भेटतं, ही काही साधी सोपी गोष्ट नाही, लक्षात घ्या. आणि कुणीतरी पुढाकार घेतला पाहिजे या गोष्टीला, आणि तो मांडे सरांनी घेतला. बघा, एखाद्या व्यक्तीची आपल्यासाठी किती तळमळ असते हे मांडे सरांच्या कार्यातून कळतं, लक्षात घ्या. एक व्यक्ती एक छोटासा वृक्ष लावतो आणि तुमच्या रूपानं त्याला चांगली गोड फळं लागतात आणि त्या वृक्षाचा एक कल्पवृक्ष होतो, आणि म्हणून की काय सरांनी अकॅडमीचं नाव देखील कल्पवृक्ष ठेवलेलं आहे, लक्षात घ्या. परंतु एखादं झाड भले गोड फळं जरी देत नसलं तरी चांगली थंडीगार शीतलशी छाया देत असतं, सावली देत असतं, लक्षात घ्या. मगाशी ठाकूर सरांनी सांगितलं की प्रत्येक नोकरी लागणार नाही, पण प्रत्येक जण एक सुजाण नागरिक बनत असतो, लक्षात घ्या, एक चांगला नागरिक बनत असतो, एक नवी दिशा जगण्याला बळ मिळत असतं. बरेच लोक म्हणतात याच्यात करिअर केलं पाहिजे, त्याच्यात करिअर केलं पाहिजे, इथल्या जागा निघल्या तिथला फॉर्म भरला पाहिजे, पण सध्या माणुसकीच्या जागा खूप रिक्त आहेत, लक्षात घ्या. म्हणून या अकॅडमीतून नोकरदार जसे घडतात तसे माणसं सुद्धा घडतात, कारण दुनियामध्ये आता माणुसकी कुठे शिल्लक राहिली नाही, परंतु इथून माणुसकीचे धडे देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी मांडे सर करत असतात.
स्पर्धा परीक्षा हा एक असा जुगाराचा खेळ विद्यार्थी मित्रांनो. जुगाराचा याच्यामुळे म्हणतो की जुगार एकदा त्याच्या नादी लागला तर एक तर माणूस मालामाल होतो, नाही तो वाया जातो. परंतु हा एक जुगारासारखा खेळ आहे. याच्यासाठी म्हणतो मी की भले भले लोक स्पर्धा परीक्षेच्या नादी लागत नाहीत. जर मोठ्या मोठ्या घरच्या पण मुलं बघितली ना, 12वी झाल्याच्या नंतर कुठेतरी इंजिनियर वळतात, कुठेतरी मेडिकल सायन्सकडे जातात, कुठेतरी MBA करत असतात, कुठेतरी IIT कडे जात असतात, परंतु स्पर्धा परीक्षेकडे जात नाहीत. कधी जागा निघतील, कधी मी फॉर्म भरू, फॉर्म भरल्याच्या नंतर गुणवत्ता यादीमध्ये माझं नाव कधी येईल आणि त्या गुणवत्ता यादीमध्ये आल्याच्या नंतर माझे सर्व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर माझ्या हातामध्ये कधी माझी पोस्ट पडेल, हे खूप मोठं डोंगर आहे. म्हणून चांगले चांगले विद्यार्थी स्पर्धा परीक्षेच्या नादी लागत नाहीत, लक्षात घ्या. परंतु आपल्यासारखे सर्वसामान्य घरातून आलेले विद्यार्थी स्पर्धा परीक्षा करतात आणि यशाला गवसणी घालतात. म्हणून स्वतःला पहिल्यांदा लक्षात घ्या, कमजोर कधीच समजायचं नाही. जे चांगले चांगले नादी लागत नाहीत त्याचा आपण नाद केलेला आहे, लक्षात घ्या, स्पर्धा परीक्षेचा. म्हणून आपण या ठिकाणी आलो. म्हणून आता आलातच या खेळामध्ये, या स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुम्ही आता आलातच तर हार मानायची नाही. आणि तोपर्यंत हार मानायची नाही जोपर्यंत आपल्या फोटोला हार लागत नाही तोपर्यंत आपण हार मानायची नाही. केला तर नाद नाही तर बरबाद. लक्षात घ्या. मग आता बरेच लोक येणार, बरेच लोक सांगणार बाबा सकाळी लवकर उठायचं, व्यायामाला जायचं, व्यायामाला आल्याच्या नंतर नाश्ता करायचा, नाश्ता केल्याच्या नंतर पुस्तक घ्यायचं, पुस्तक घेऊन वाचत बसायचं, वाचत बसल्याच्या नंतर दुपारचं जेवण करायचं, दुपारचं जेवण केल्याच्या नंतर जराशी वामकुक्षी घ्यायची, वामकुक्षी झाली की पुन्हा ग्राउंडला जायचं, ग्राउंड झाल्याच्या नंतर पुन्हा यायचं, जेवायचं, पुन्हा झोपायचं. पण एवढा अभ्यास होतच नाही, होत नाही. कारण औंढ्यासारख्या ठिकाणी, parbhani सारख्या ठिकाणी, संभाजीनगर सारख्या ठिकाणी विद्यार्थी येतात, रूम करतात, रूमवर राहतात, रात्रभर अभ्यास करतात, पण सकाळी जाग येत नाही. मग सकाळी जाग येण्यासाठी रात्री लवकर झोपतात, तरी सुद्धा सकाळी जाग येत नाही. आता बरेच जण बघा, आपल्यापैकी किती जण बरं असेल लय सकाळी सकाळी 4ला उठतात, प्रामाणिकपणे सांगायचं माझ्या सकाळी 4ला बघा, एक मॅडम, एक ताई, दोनच ताई, 3 4, म्हणजे बघा 4 महिला आहेत, 4. आपल्यापैकी इकडे एका हातवर केला नाही अजून, केलं नाही, एक 4 महिला एक विद्यार्थी, म्हणजे 4 ताई एक दादा आहे आपल्याकडं. म्हणजे बघा बाकीचे 4ला उठतात का? बरं 5ला आहेत तरी 30% 40% येतात, 6ला आता 10%, बरं 8ला अरे तुम्ही उठता किती? ते म्हणतात आम्हाला जागा दुपारी 12 वाजता येईल, आम्ही काय उठतच नव्हतो. बघा आता काही गेल्याच्या नंतर पुन्हा मला नाही तर जवळ सरांना विचारते, सर अभ्यास चांगला आहे, गणित सोडवत जातात, मराठी व्याकरणाचा पाहायचं का नाही, जीकेचा 2 तासाचा ठोकळा वाचून काढला आहे, पण ते एकदा मला सांगा ना सकाळी लवकर उठावं याच्यासाठी काय करावं लागतं? त्याच्यासाठी काहीच करावं लागत नाही, त्याच्यासाठी एक मोठं युद्ध करावं लागतं. काय? सर्वप्रथम प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे ना, त्याच्यावर काय करावं लागतं, भला मोठा एक दगड घालावा लागतो.
नाही तर काय करावं लागतं, आपल्या अकॅडमीच्या समोरून parbhani रोड गेलेला आहे, भला मोठा 16-12 रोड एखादा ट्रक बघायचा, ट्रकच्या समोर नारळ ठेवावा तसा आपला मोबाईल आपल्याला ठेवावा लागतो बरं. काय जाग येते, एवढं करून बी जाग येत नसेल ना, हो एक आयडिया आपल्याकडं. जसं तुम्ही जीके मध्ये ट्रिक्स वापरता, मराठीमध्ये ट्रिक्स वापरता, गणिताला ट्रिक्स वापरता ना, माझ्याकडे ट्रिक्स आहे. किती जणांना पाहिजे सांगा सकाळी आपोआप जाग येण्यासाठी? जगातल्या कोणत्याच अलारामची तुम्हाला गरज पडणार नाही. माझ्याकडे खरंच एक ट्रिक्स आहे आणि पहिल्या दिवसापासून ती उपयोगी पडू शकते. आज दिवसभर तुम्ही किती खेळा, किती ग्राउंड करा, 5-5 किलोमीटर पळा, काय अडचण नाही. सकाळी रात्री तुम्ही 11-12 जरी झोपले तर सकाळी 4:30-5 ला जाग येईल असा आपल्याकडे कालमंत्र आहे. पाहिजे तसंच आहे कंसात फ्रीमध्ये पाहिजेत ना, काही नाही, लय सोपं आहे. पाहिजेत ना ती किती वाजता झोपतो? 10-11 झोप, काय अडचण नाही. 11च्या नंतर 12 पर्यंत काय करायचं, मोबाईलवर रील्स पाहायच्या, काही अडचण नाही. पण ज्या बी टायमाला तुम्ही झोपता ना, ज्या बी टायमाला त्या टायमाला काम करायचं, 2 तांबे कचडून पाणी प्यायचं. किती? 2 तांबे. 2 तांब्याला 2 बिसलेऱ्या पाणी प्यायचं, मुकाट्यात झोपी जायचं. बघ तुला 4 उठायचं ना, 3 आपोआप जाग येते, म्हणजे जाग येते तुला. तुला उठावं लागणार. आणि झोपताना असं झोपायचं की आजूबाजूला बाथरूम नसली पाहिजे. अशी रूमच सर, रूमच अशी करून द्यायची याला की त्या रूममध्ये बाथरूम नसली पाहिजे. ते उठून बाहेर यावं लागेल. बस काहीच नाही. आज बघा प्रयत्न करून बघा ना, 2 तांबे 2 बिस्तऱ्या पाणी प्यायचं, झोपी जायचं, सकाळी 3-3:30 ला जायचं आणि तेव्हा तू उठून बाहेर जाणार. पण समजा उठून गेला, तो हा कार्यक्रम उरकून तू पुन्हा आला आणि झोपला का, तुझ्यासारखा जगाच्या पाठीवर नमुना कुठंच नाही. मग लक्षात घे, कुठंच नाही. एवढं करून जर समजा होत असेल, मग आपण आपलं काय करायचं, रूमवर जे आलेले गोधडे गेलेले असतील, जे आपली पेटी किती असतील, जे काय आथरून सतरंजी चटई असेल, ते सगळं भरायचं, गावाकडे जायचं. विनोदाचा भाग नाही, पण लास्टचा पर्याय हेच आहे. मी आमच्या क्लासमध्ये सांगत असतो, जाग येई नका, पी पाणी. नाही, तो प्रश्नार्थक नजरेने माझ्याकडे बघत होता म्हणून त्याला म्हणलं पाणी. आता कसं आहे, माझा जिल्हा आपला हिंगोलीच आहे आणि हिंगोली हा एकमेव असा जिल्हा आहे आपला, तो मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या बाउंड्रीवरचा आहे. कारण पैनगंगा नदी ओलांडली की काय लागतं आपलं, विदर्भामध्ये वाशिम जिल्हा लागतो, म्हणून थोडासा भाजीत. आणि मराठी व्याकरण महत्वाचं असतं, कशामुळे कुठं पूर्ण विराम देता आला पाहिजे, कुठं स्वल्प विराम देता आला पाहिजे, मात्रा विलांटी उकार या गोष्टीला पण किंमत असते बरं काय, म्हणून लक्षात घेत असत. पण लक्षात घ्या, विनोदाचा जरी भाग असला तरी तो प्रोग्राम तुम्हाला करता येतो. पण खरंच जर आपण संघर्षाची तयारी करत असाल, जर आपल्या संघर्षामध्ये दम असेल तर जगाच्या पाठीवर तर कोणताही यश आपण या ठिकाणी मिळू शकतो, लक्षात घ्या. परंतु संघर्षाची तयारी आपल्यामध्ये असली पाहिजे आणि संघर्ष करण्याची तयारी त्याच विद्यार्थ्यांमध्ये असते जो आपल्या बापाच्या पोटावर फाटलेली बनेल पाहतो आणि आपल्या माईच्या चेहऱ्यामागे निरागस जे काय हसलं असतं आणि त्याच्या पाठीमागं आपल्यासाठी तळमळ करणारी जी माय असते का, हे दोन गोष्टी जर जो बघतो का त्याला मात्र संघर्षामध्ये तयारी, संघर्ष करण्याची त्याच्यामध्ये तयारी असते, लक्षात घ्या. आणि तो विद्यार्थी यशाला गवसी घालू शकतो. नाही तर आपल्या माय बापानं आपल्यासाठी पाकपुंजी जमा केलेली असते, पोटाला चिमटा देऊन कुठं न कुठं 10-20 रुपये जमा केलेले असतात, अशा नोटांची एक पिंगाळी करून ठेवलेली असते.
आपला लेक यायला पोलीस भरतीची तयारी करायला म्हणून ते पैसे जमा केलेले असतात. न कळत आपण कधी गावाकडे गेलो एखाद्या सणागिनाला आणि गेल्याच्या नंतर बघितलं तेव्हा आपली माय काय करते माहिती आहे, कुठंतरी पिठाच्या, तांदळाच्या, ज्वारीच्या, कुठंतरी एखाद्या डाळीच्या डब्यामध्ये असे 2-4 महिन्यापासून जमा केलेले जे काही पैसे असतात पिंगळ्या करून ठेवलेल्या, त्या आपल्याला नकळत आपल्या हातामध्ये सोपी होती. लक्षात घ्या, हे पैसे कुठून आलेले असतात? कोण्या राजकीय व्यक्तीने दिलेले नसतात, हे पुन्हा आपल्याकडे आयते वैते आणून दिलेले नसतात, हे कुठून आपल्याला पैसे भेटलेले नसतात. आपली माय कुठंतरी आपल्या गावामध्येच एखाद्याच्या रानामध्ये त्या ठिकाणी रोज मजुरीने जात असते, रोज मजुरीने जाऊन त्या ठिकाणी काम करत असते आणि काम करता करता तिच्या कोमल अशा तळ हाताला सुद्धा छाले पडतात, फोड पडतात आणि त्यावेळी आपला बाप सुद्धा कुठंतरी कोणाच्या तरी नांगरावरती वखरावरती काम करत असतो आणि वखरावर काम करत असताना आपल्या बनियनला सारखे खोशे पडून पडून बनेल फाटलेली असते, पण त्या बनियनला 3-3 गाठी 4-4 गाठी मारून पुन्हा काय करतो, तो पैसा जमा करतो, न कळत आपल्या माईच्या हातात देतो, ती माय आपल्या हातात तो पैसा देते. लक्षात घ्या. म्हणून ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या बापाच्या पाठीवरती पोटावरती फाटलेली बनेल आणि बनियनला मारल्या गाठी दिसतील, ज्या दिवशी तुमच्या आईच्या तळ हाताला पडलेले फोडे तुमच्या नजरेमध्ये सरत असतील, त्यावेळेस लक्षात घ्या, या जगामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रेरणादायी वक्तृत्वाची आणि वक्त्याची गरज पडत नाही. त्यावेळेस तुमचं मन जरी थकलं असलं, तुमचे शरीर जरी तुमची साथ देत नसलं तरी सुद्धा पाय वेगानं पळत असतात. लक्षात घ्या, कारण अशा वेळी तुमच्या माईचा, तुमच्या आईचा, तुमच्या वडिलांचा, बाबांचा चेहरा तुमच्या डोळ्याच्या समोर आला पाहिजे. लक्षात घ्या. म्हणून कोण्या प्रेरणादायी पुस्तकांची तुम्हाला गरज पडत नाही, कारण तुमच्यासाठी प्रेरणादायी जर कोणी असेल तर या जगाच्या पाठीवर तुमच्या आई आणि वडील असतात. लक्षात घ्या, तेच तुमच्यासाठी ऊर्जेचा खऱ्या अर्थानं स्रोत असतात. म्हणून काहीतरी आपल्याला करावं लागणार आहे त्या मायबापासाठी जे या रणरणत्या उन्हामध्ये आपण मंडपाखाली खुर्चीवरती बसून येत, लक्षात घ्या, पण आपले आई वडील कुठंतरी रणरणत्या उन्हामध्ये येत, लक्षात घ्या. कुणाचा बाप कुठंतरी एखाद्या हळदीला तुषार जोडत असेल, कुणाचा बाप तरी कुठंतरी पाठीवर फवारा घेऊन कुठंतरी कोणाचा तरी हरभरा फवारत असेल. मग अशा वेळी आपण लक्षात घ्यायचं की मी थंडगार सावलीत बसलो, पण मग बाप त्या ठिकाणी काय करतोय, हरभऱ्याच्या रानामध्ये पाठीवरती औषध घेऊन फवारा घेऊन त्या ठिकाणी फवारतोय. लक्षात घ्या, एवढं जरी आपण प्रतिबिंब आपण आपल्या डोळ्याच्या समोर आणलं तरी लक्षात घ्या आपल्याला यश मिळू शकतं. आपल्याकडे हरिवंशराय बच्चन नावाचे कवी होऊन गेलेले आहेत, लक्षात घ्या. ते नेहमी सांगत असतात, कुछ किए बिगर किसी की जय जयकार होती नहीं, कुछ किए बिगर किसी की जय जयकार होती नहीं, कोशिश करने वालों की हार नहीं होती. मराठीत सांगतो त्याला, लक्षात घ्या, कारण मला हिंदी एवढी येत नाही. आपला प्रॉब्लेम आहे बरं का, माझं काय हिंदी एवढं परफेक्ट नाही, आमच्या जवाहर सरांची हिंदी परफेक्ट आहे. बघा, नाही म्हटलं तरी बोलता बोलता सहज 10 डायलॉग मारतो तुम्हाला हिंदीतून. आम्ही मराठीतून सांगतो ना, काही केल्याशिवाय कुणाचा जय जयकार होत नाही, तीच कविता मराठीत सांगतोय. काही केल्याशिवाय कुणाचा जय जयकार होत नाही, प्रयत्न करणाऱ्यांना कधी अपयश येत नाही. म्हणून काहीतरी आपण केलं पाहिजे. आता पुन्हा पाठीमागचे म्हणजे सर काहीतरी केलं पाहिजे म्हणजे नेमकं सांगा ना काय करायचं.
काय करायचं नेमकं? काहीतरी असं करायचं, आपण कुठंतरी एखाद्या वर्तमानपत्रामध्ये आलो पाहिजे, टीव्ही मध्ये आलो पाहिजे याच्यासाठी. पण असं नाही बरं काय की पेपरवर टीव्हीवर येण्यासाठी लय चांगलंच काम करावं लागतं. कधी कधी वाईट काम केलं तरी येतात. हो, पण फरक एवढाच असतो, लक्षात घ्या. वाईट काम केलं टीव्हीवर आणि बातमीत आलं तर तुम्ही पोलीसच्याच गाडीत बसून जाणार, पण पाठीमागे बसून जाणार. आणि जर चांगलं काम केलं, चांगला अभ्यास केला आणि चांगला जर संघर्ष केला तर त्या पोलीसच्या जीपमध्ये तुम्ही बसून राहणार पुढे. एवढा फरक आहे, लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, हे जे वय असतं, लात मारेल तिथं पाणी काढील हे असं वय असतं, लक्षात घ्या. या वयामध्ये आपण त्या गोष्टी करू शकतो ज्या गोष्टी आपल्याला करता येतात, लक्षात घ्या. पण या ठिकाणी काय असतं, एक 16 वर्षाच्या नंतर ते 21-22व्या वर्षानंतरचा एक काळ असतो, लक्षात घ्या. हा काळ थोडासा खडतर असतो, पण तेवढा तो सुकर असतो. कारण 16 ते 21, आता बसलेल्यापैकी बहुतांश जणांचं वय असतं 19, 20, 21, 22. पण हे जे मन असतं का थोडंसं डायव्हर्ट व्हायला लागतं. डायव्हर्ट तुम्हाला तुमच्या क्लिअर भाषेत सांगतो, थोडंसं मन भरकटतं यावेळेस. 22-23 वय आहे ना, वय थोडंसं भरकटतं, इकडं तिकडं इकडं तिकडं, काही दिसलं की तिकडं जातं, काही दिसलं की जसं गाणं चालू होतं ना, माझ्या मामाची पोरग सारखी स्वप्नात येते. जर मामाची पोरगी स्वप्नामध्ये येत असेल ना तर तुझ्या अंगावर कधीच वर्दी येणार नाही. पण मामाची पोरगी स्वप्नामध्ये न येता जर तुझ्या स्वप्नामध्ये मोरा वाळंबे सरांचं पुस्तक येत असेल, तात्याचा टोला येत असेल, गणिताचे पुस्तक येत असतील, लक्षात घे. ज्यावेळेस तुझ्या स्वप्नामध्ये 7चा वर्ग असेल किंवा सरासरीसारखे प्रकरण असेल, ज्यावेळेस तुझ्या डोळ्यामध्ये जर स्वप्नामध्ये अभ्यासक्रम येईल ना तर समजून घे प्रत्यक्षात तुझ्या अंगावरती वर्दी येणार. आणि एकदा तुझ्या अंगावरती वर्दी आली की तुझ्या मामा तुझ्या मामाची पोरगी घेऊन त्या समोर येणार. यावेळेस तुला मामाच्या पोरीला माझ्या स्वप्नात येऊ द्यायचं नाही आणि तू पण तिच्या स्वप्नामध्ये जायचं नाही, एवढं लक्षात घ्यायचं आपण. बाकी मग गोष्टी आपोआप होत राहतात, लक्षात घ्या. म्हणून मन आपलं भटकू द्यायचं नाही, लक्षात घ्या. आपल्याकडे खानदेशामध्ये कवयित्री एक बघा, बहिणाबाई चौधरी, नाव ऐकलं असेल तुम्ही, बहिणाबाई चौधरी. त्यांची एक सुंदर कविता आहे, मन वडाय वडाय. त्यांची कविता बहिणाबाई चौधरींची अहिराणी भाषेतली कविता म्हणून थोडीशी वेगळी वाटेल. मन वडाय वडाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला किती हाकला फिर वापस येत फिरुनी पिकावर. बहिणाबाई सांगतात, माणसाचं मन हे जनावरासारखं असतं, ढोरासारखं असतं. जिकडे हिरवा चारा दिसलं तिकडं तिकडं ती वळते. आता तुम्ही वर्गात बसलं, तुम्हाला हिरव्या चारासारखं काही दिसलं, तुमचं मन तिकडे डायव्हर्ट होतंय. समजायला ना? समजायला? हा, मग तसं माणसाचं मन लक्षात घ्या, हळूहळू डायव्हर्ट व्हायला लागतं, हळूहळू डायव्हर्ट.
म्हणून या मनाला जसं कंट्रोल करायचं आपण, नाही तर 16 ते 21 हा जो काळ आहे का, या काळामध्ये खूप साऱ्या अशा काही गोष्टी आपल्याला करता येतात. कारण 16 ते 21 या वयोगटातले बरेचसे लोक आहेत ज्यांना आपल्या असामान्य कर्तृत्व गाजून आज ते इतिहासाच्या धड्यामध्ये आहेत आणि त्याला आपण वाचन करतो. 16 वर्षामध्ये सुद्धा खूप काही करता येतं. तुम्हाला माहित आहे, संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली वयाच्या 16व्या वर्षाने 21व्या वर्षापर्यंत त्यांची समाधी झाली होती. ज्ञानेश्वर महाराजांचं त्यावेळेस वय किती होतं? 16 वर्षे. अहो सगळ्यात महत्वाचं उदाहरण म्हणजे आपल्या डोळ्यासमोर आहे छत्रपती शिवाजी महाराज. वयाच्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्याचं तोरण बांधलं, रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेतली आणि पाहता पाहता या देशामध्ये अखंड हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं वय होतं 16 वर्ष. वयाच्या 14व्या वर्षापासून तर 16व्या वर्षापर्यंत 2 वर्षाच्या आत बुद्धभूषण नावाचा एक संस्कृत भाषेतला पाली भाषेतला ग्रंथ लिहिला. त्या छत्रपती संभाजी महाराजांचं वय किती होतं? 16 वर्ष. लता दीदींचं पहिलं गाणं हिट झालं होतं त्यावेळेस लता दीदींचं वय किती होतं? 16 वर्ष. यांना सोडून ज्या माणसाला आपण क्रिकेटचा देव म्हणतो, क्रिकेटचा बादशाह म्हणतो, शहेनशहा म्हणतो, लक्षात घ्या, तो सचिन तेंडुलकर, जो ज्याला आज भारतरत्न सारखा पुरस्कार आहे, लक्षात घ्या, त्या सचिन तेंडुलकरनं आंतरराष्ट्रीय क्रिकेट क्षेत्रामध्ये पदार्पण कधी केलं होतं? वयाच्या 16व्या वर्षी, लक्षात घ्या. बघा, मग हे जे 16-16 वर्षाची माणसं आहेत, या 16-16 वर्ष त्यांनी काय केलं? असामान्य असं कर्तृत्व गाजविलं. मग या माणसांकडून आपण प्रेरणा घेतली पाहिजे. संत ज्ञानेश्वरांचं चरित्र कसं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र कसं आहे, लता दिदी कशा होत्या, क्रिकेटचा देव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सचिन तेंडुलकरकडून सुद्धा आपल्याला प्रेरणा घेता येते, लक्षात घ्या गोष्टी म्हटल्याच्या नंतर. पण आपल्याकडे तसं आहे का? नाही. ग्रामीण भागामध्ये आपल्याकडे काय असतं महिलांच्या बाबतीमध्ये? ठाकूर सर, आमच्या खेड्यापाड्यामध्ये माहितीये का, 16-17 वर्षाची मुलगी झाली का लय लक्ष तिच्यावर. काही काही मुलींच्या शाळा बंद केल्या का, तर म्हणतात ना का बाबा ऐन तारुण्यात मुलगी आलेली असते आणि जरा समाजाची वेडी वाकडी नजर असते का. याला आपलाही समाज जरासा कसा आहे माहितीये का जबाबदार आहे. आपल्याकडे नको नको तसे गाणे आलेले होते. हे गाणं आलं होतं 16 वरीस 16 वरीस धोक्याचं. खरं तर सांगायचं तर 16 वरीस धोक्याचं नसतं, 16 वरीस मोक्याचं असते. कारण सचिन तेंडुलकरचं उदाहरण सांगितलं, कारण संत ज्ञानेश्वरांचं उदाहरण बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण बघा. ही माणसं काय 16व्या वर्षातून गेली नव्हती का? तरी सुद्धा इतिहासाच्या पानापानात आणि रयतेच्या मनामनामध्ये हा छत्रपती शिवाजी महाराज आपल्याकडे घर करून आहेत की नाही? आज आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणले की कुठलाही डोंगर सर करू शकतो. मग ही माणसं 16व्या वर्षातून गेली की नाही गेली? मग आपणच काय वेगळे आहोत का? करू शकतो, लात मारील तिथं पाणी आपण काढू शकतो, लक्षात घ्या. पण सध्या कसं माहितीये का, सोशल मीडियाने एवढं मोठं जग व्यापलेलं आहे. आपल्याकडे सोशल मीडिया एवढा मोठा भयानक झालेला आहे. व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इन्स्टा असेल, नको नको ते सोशल मीडिया आला. तसं जर बघायला गेलं हा पण खूप चांगला आहे, पण त्याच्यात आपण चांगलं काही घेत नाही. त्याच्यामध्ये आपण बघितलं तर नको नको त्या रील्स आपण पाहायला जातो, बरोबर आहे. महिला म्हणजे तुम्हाला आता सांगायची गरजच नाही, बिनधास्त रील बनवायला. बऱ्याच जणांचं दिवसामध्ये 3 वेळा यांचं काय असतं माहिती आहे, डीपी चेंज असून 4 वेळा त्यांचं स्टेटस बदलले असतं. कुठं दिसतं की घेतला सेल्फी, बरोबर आहे, आपले कमी नाही. योगीच आपण काय करतो माहितीये का, रस्त्याने गेलो 5-6 आपले नववी दहावीचे पोर आपल्या मागं, आपण पुढं, ए तू व्हिडिओ कर, मी ऍक्शन करून चालतो, चलतो की ऍक्शन करून चालतो, तू चल, लगेच टाकणार, बरोबर, आणि गाणं पुन्हा लिहिणार, आला रे आला, बरोबर, आता आला रे आला असा गाणं टाकणार, मग आपण चालणार, बरोबर. यानं काय होणार? पण असे स्टेटस टाकतात आणि त्याच्याच घरचे त्याला माहितीये का गिरणीत त्याला नाणं लावते. हे सध्या झेलत नाही. आपलं स्टेटस लोकांनी ठेवलेलं असलं पाहिजे, लक्षात घ्या. मी सांगत नाही या गोष्टी बाकीच्या, ह्या तुम्ही एवढ्या म्हणजे समजदार आहेत की नाही, खूप समजदार आहेत, लक्षात घ्या. परंतु आपल्याला काय करायचं आणि काय नाही करायचं. औंढ्यासारखा भाग आहे, तुम्ही मी ग्रामीण भागातले, लक्षात घ्या. आपल्याला मोठं स्वप्न असतं का हो? आपण मेडिकल सायन्सकडे वळत नाही, आपण इंजिनियरकडे वळत नाही, पण आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करतो. कुठंतरी तलाट्याच्या जागा निघल्या, कुठंतरी पोलीसच्या जागा निघल्या, कुठंतरी ग्रामसेवकच्या जागा निघल्या, आपण फॉर्म भरणारे माणसं असतो. आता बरेच जण म्हणतात सर पोलीसचा अभ्यास कसा करायचा, ग्रामसेवकचा अभ्यास कसा करायचा, तलाट्याचा अभ्यास कसा करायचा. अरे प्रत्येक वेळेस सांगत बसायच्या गोष्टी नाहीयेत. तुम्ही पोलीस भरतीला जा, ग्रामसेवक जा, तलाठीचा, कॉमन 4 विषय असतात आपले, कॉमन 4 विषय. कुठल्याही भरतीला गेलात, कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करायला गेला तर तुम्हाला 25 क्वेश्चन हे मराठी व्याकरणाचे असतात की नाही? तलाट्याचं मराठी व्याकरण आणि पोलीस भरतीचं मराठी व्याकरण काही वेगळं असतं का हो? रामा आंबा खातो तर रामा आंबाच खातो. जर तलाट्याला गेल्यावर काय येणार आहे का रामा गाय छाप खातो? खाणारा रामा काय खातो, गाय छाप खातो. रामाची तलब वेगळी, रामा काही खाईल, रामाला तर काही विषयच नाही. कारण सीझन असो नसो कवा उठला की तुला रामा काय खायलाय, आंबाच खायलाय. पण हेच रामा आहे ना, कोण्या परीक्षेला गेला तोच रामा आहे. म्हणजे तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करायला गेला तर कुठे बी तुम्हाला मराठी व्याकरण आहे, मराठी व्याकरणात बदल पडेल का हो? फार फार झालं तर नाव बदलतील. बरं, कुण्या स्पर्धा परीक्षेला गेलं तर जीके असते की नाही, सामान्य ज्ञान, त्याच्यात काय बदल होईल का? महात्मा गांधीजींचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 ला झाला. कुठे जा जगाच्या पातळीवर जे आहे ते का असं कुठे नाही, बापूचा जन्म 31 ला झालाय आहे का? याच्यात बदल होईल का? पाणी 100 अंशाला उकळतंय, एक म्हणला नाही हिवाळा आहे, आता जास्त जाळ लावा लागलाय. अरे विज्ञानाचा नियम आहे, 100 अंशाला उकळणार तर 100 अंशाला उकळणार, याच्यात काय बदल होणार आहे का? जीके बदलत नाही, मराठी व्याकरण बदलत नाही. कोण्या स्पर्धा परीक्षेला जा, हे दोन विषय. 3 बुद्धिमत्ताच, कुठे जा बुद्धिमत्ता हा विषयच आहे. आणि 4 नंबरला कुठे गेलं तर गणित असतं, बरोबर आहे. साती साती 49 होतात. कोणी सांगणार आहे का नाही अभ्यासक्रमात सुद्धा बदललं, साती साती आता साडेसाती होणार, होणार का साडेसाती? नाही. अरे साडेसाती पहिल्यापासून आहे, पण आता बदलणं होणार आहे का? मग मला सांगा, कुठेही गेला, कोणतीही स्पर्धा परीक्षा करायला गेलात, आपलंच मराठी व्याकरण आहे, आपलंच जीके आहे, आपलंच विज्ञान आहे, आपलंच गणित आहे, हेच विषय. तर काय वेगळं का? काठीण्य पातळी थोडी वेगळी होईल, काठीण्य पातळी थोडी कमी जास्त होईल, होईल की नाही? बरोबर आहे का? आणि ज्या दिवशी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर करसाल त्या दिवशी तुम्हाला हवा करायची गरज नाही, तुमचा आवाज व्हायची गरज नाही, लोक असा आवाज तुमच्यासाठी करतील, लक्षात घ्या. आता मी बोलालो, परंतु माहिती आहे का, बऱ्याच जण तिकडे तिकडे असतात, बरोबर? सेम असं गाणं लागणार आणि तुमच्या लग्नामध्ये माने सर सगळं मी येणार नाचायला, लक्षात घ्या. पण त्यावेळेस माने सरांना सांगतो गाणं पण वाजवू द्या. नाही का?